आतून मऊ लुसलुशीत खमंग अशा चवीचे नारळ न वापरता naralache_ladu ह्या रक्षाबंधनला तुम्ही नक्की करणार हा व्हिडिओ बघून. तर बघा अगदी मस्त असे आतमध्ये बघा रवाळ असलेले, वाव, एकच नंबर हे आपले लाडू होणार आहेत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्वी माझे एक निवेदन आहे, जर तुम्हाला माझे व्हिडिओ थोडे जरी आवडत असतील तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इथे आपण घेतलेलं आहे एक कपभर सुकं खोबरं म्हणजे डेसिकेटेड कोकोनट. तुम्ही ओला नारळ घेतलात तरी चालेल. तर चला ह्याच साहित्याने आपण एक वाटी ठरवायची आणि सर्व प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. आता हे डेसिकेटेड कोकोनट वापरल्यामुळे तुम्हाला वाटेल ओल्या नारळाची चव कशी काय येणार, पण शंभर टक्के आपल्या लाडूंना ओल्या नारळाची चव येणार आहे. आता यामध्ये आपण अर्धा कप मिल्क पावडर घालणार आहोत. म्हणजे हा मापाचा कप आहे, तुम्ही वाटीने घेतली तर अर्धी वाटी मिल्क पावडर घ्या. तर आता बघा इथे मिल्क पावडर घातल्यामुळे काय होणार आहे, आपले हे लाडू अगदी खव्याच्या चवीचे होणार आहेत. आणि आता सारख्याच कपने आपण पाव वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही कमी जास्त आवडीप्रमाणे करू शकतात. आता इथे फक्त एक चमचा साजूक तूप आपण घातलेला आहे. खूप जास्त तुपाचा वापर आपल्याला इथे करायचा नाही आहे लाडूंसाठी. अगदी कमीत कमी साहित्यात आपण हे लाडू करणार आहोत. तर आता इथे घेतलेला आहे तीन ते चार टेबलस्पून दूध. ब आणि दूध पुढे पण वापरायचं आहे, पण ते केव्हा वापरायचं ते मी आणि का वापरायचं तेही पुढे तुम्हाला सांगणार आहे. इथे आता थोडंसं जायफळ किसून घ्यायचं, अगदी पाव चमचा पूड होईल इतकं जायफळ इथे किसलेलं आहे. आता फ्लेवरसाठी आपण विलायची पण घालणार आहोत. इथे घातलेली आहे छोटा अर्धा चमचा विलायची, म्हणजे मोठा चमचा असेल तुमचा टेबलस्पून तर तो पाव चमचा घ्या. आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, हे सर्व साहित्य मिक्स करायचं, कारण ना याला आपल्या ह्या सर्व साहित्याला आपण दूध घातल्यामुळे काय होणार आहे, ओलावा येणार आहे आणि त्या ओलाव्यामुळेच नारळाचं चव म्हणजे ओल्या नारळाची चव आपल्या या लाडूंना येणार आहे. तर आता आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. अगदी सोनेरी रंगावर भाजण्यासाठीच आपण इथे सुरुवातीला कमी दूध वापरलेलं आहे. बघू शकता अगदी मंद आचेवर छान असं आठ ते दहा मिनिट भाजून घ्यायचं आहे. सतत अगदी भाजत राहून आपण हे खोबरं आणि सर्व जिन्नस भाजून घ्यायचं आहे, कारण खोबरं आधी भाजलं जाईल. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. आणि इथे मी ना थोडीशी पातळ बुडाची कढई घेतल्यामुळे थोडा प्रॉब्लेम आला होता, तुम्ही जरा जाड बुडाची कढई घ्या. बघू शकता मस्त असं हे खोबरं भाजून झालेलं आहे, म्हणजे सर्व जिन्नस पण त्यासोबत भाजून झाले. आता हा रुक्षपणा आपल्याला कमी करायचा आहे. तर आता आपण इथे घालणार पाव कप दूध, म्हणजे ह्या दुधामुळे पुन्हा आता लाडू वळायला आपल्याला मदत होणार आहे. पण हे घातलेलं दूध पण आपण बऱ्यापैकी म्हणजे भाजत भाजत त्याला पण आटवल्यासारखं करणार आहोत. फक्त मुटकळं वळल्या जायला पाहिजे, म्हणजेच लाडू आपले वळून होतात. बघू शकता साखर पण विरघळल्यामुळे काय होतं, एकजीव होण्यास मदत होते. इथे आता हे सर्व जिन्नस मस्त मंद आचेवर आठ ते दहा मिनिट मी भाजून घेतलेलं आहे. तर आता हे थोडंसं अगदी अगदी थोडंसं गार होऊ द्यायचं, खूप गार होऊ द्यायचं नाही. बघू शकता आता याला गॅस बंद करून आपण खाली घेणार आहोत. सुरुवातीला ना हे मिश्रण गरम लागतं म्हणून थोडंसं अगदी दोन मिनिट वेळ काढायचा आणि कोमट असतानाच मात्र लाडू वळायचे आहेत. तर आता आपण इथे लाडू वळून घेऊया. लाडू वळण्यासाठी हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं. तूप लावल्यामुळे काय होतं, हाताला ते सारखं खोबऱ्याचं बारीक कण असतात ना ते चिकटतं आणि एक सारखं माप येण्यासाठी इथे मी हा टेबलस्पून मोठा असतो ना तो घेतलेला आहे. म्हणजे असे छोटे छोटे मिठाईसारखे लाडू आपले होणार आहेत. बघू शकता म्हणजे कसं आहे, सणाच्या दिवशी आपण ही मिठाई प्रत्येकाला दिली आणि ते जर हेल्थ कॉन्शियस असतील तर हा एवढासा लाडू असल्यामुळे एवढा काही प्रॉब्लेम होणार नाही. बघू शकता आणि अगदी कमी साखर वापरल्यामुळे शंभर टक्के कोणीही सहज खाईल असा हा लाडू झालेला आहे तयार. तर चला मी इथे आता लाडू वळून घेते. अगदी सारख्याच पद्धतीने मी इथे मापानेच सर्व लाडू करून घेणार आहे. बघू शकता अगदी पटकन वळून होतात, चटकन अगदी तयार होतात. मी तर म्हणते घरात मुलं असतील ना पटकन अर्धे लाडू ते सहज संपवून टाकतील, त्यामुळे कदाचित तुम्हाला थोडे जास्त पण नंतर करावे लागतील. बघू शकता इथे आपले सर्व लाडू तयार करून झालेले आहेत. चला तर मग आता सर्विंग ट्रेमध्ये आपण हे लाडू घेऊन या. आधी पण सर्विंग ट्रेमध्येच होते, पण ह्या दुसऱ्या ट्रेमध्ये जरा जास्त छान वाटेल. आणि रक्षाबंधनला मस्त अशी राखी, साईडला हे लाडू आणि मस्त असा टीपॉय असा सजवा, तुमचा सेंटर टेबल सजवा, भावाला बसवा किंवा मग एखाद्या चौरंगावर बसवून समोर ही सर्व मिठाई मांडा. खूप सुंदर रक्षाबंधनचं तुम्हाला फिलिंग होणार आहे. बघू शकता लाडू खूप सुंदर झालेले आहे. तुम्ही नक्की करा, चवीला एकदम भन्नाट आहे. आणि तुमचे कसे झाले कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. हां, चला तर मग भेटूया छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.